सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक आनंदाची आणि अभिमानास्पद बातमी समोर येते. परुळे चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावरून येत्या 18 एप्रिलपासून एअर अलायन्स कंपनीची मुंबई-सिंधुदुर्ग-मुंबई हवाई सेवा पुन्हा सुरू होते आहे. यासोबतच इंडिगो एअरलाइन्सची सेवा देखील लवकरच सुरू व्हावी यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिली आहे. अलीकडेच नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या हवाई संपर्कासाठी विशेष योजना अंमलात आणली जाईल असं स्पष्ट आश्वासन राणे यांना दिलंय. दरम्यान गेल्याच आठवड्यापासून सिंधुदुर्ग ते पुणे विमान सेवेला देखील सुरुवात झालेली आहे. ही सेवा जिल्ह्यातील पर्यटन, व्यापार आणि रोजगाराच्या संधीसाठी एक महत्त्वपूर्ण असं पाऊल ठरणार आहे.